मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपल्या चॅनलसाठी आता आपण एक नवीन मोबाईल खरेदी करण्याच्या विचारात आहोत. त्यासाठी आपण आलेलो आहोत विश्रांतवाडीमधील the corner मोबाईल्समध्ये. या ठिकाणी आपण कोणते कोणते मोबाईल आता आहेत आणि नवीन कोणता मोबाईल लॉन्च झालेला आहे तो बघणार आहोत. चालतं जाऊयात the corner mobile, Vishrantwadi.
Hello sir, Namaste.
नमस्ते. मला वन प्लसमध्ये काही फोन बघायचे होते, दाखवू शकता?
ओके, तर तुम्हाला जे वन प्लसचा फोन बघायचा आहे तर OnePlus starting from seventeen triple nine.
कुठला आहे म्हटलात?
Sir हा सी फोर लाईट आहे, हा स्टार्टिंग प्रोडक्ट आहे, हा अठरा हजारला आहे, सतरा हजार नऊशे नव्याण्णव.
अठरा हजारापर्यंत. पण मला आज कुठला तरी नवीन लॉन्च झाला आहे, कोणता आहे तो?
Yes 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 sir sir yes. आज फिफ्थ जून आहे आणि आज त्यांनी लॉन्च केला thirteen S, OnePlus thirteen S thirteen S.
thirteen आहे. मला तो दाखवा बरं.
या सर, शुअर सर, डेमो आला आहे सर.
या
सर हा नवीन लॉन्च झाला आहे आज आता, हे बघ तुम्ही फील करू शकता फोन.
बद्दल. बर
हा सर्वात कॉम्पॅक्ट फोन आहे वन प्लसचा, वन प्लस थर्टीन. कारण की वन प्लसने याच्या मागे पण खूप फोन्स लॉन्च केले आहे, बट तुम्ही बघितलं असेल की वन प्लसचे छोटे स्क्रीनमध्ये फोन नाही आलेले, मोठे साईजचे.
बर, मोठे असतात.
तर हा त्यांचा फर्स्ट कॉम्पॅक्ट स्मार्टफोन आहे, त्याची six point three inch display size आहे फक्त. हातात धरायला आणि वापरायला तुम्हाला हँडलिंग करायला एकदम इझी फोन आहे.
बर, ओके,
आणि असं आहे की हा दिसायला फक्त कॉम्पॅक्ट फोन आहे, पण याच्यामध्ये जे कॉन्फिगरेशन, जे फीचर्स दिलेले आहे ना, ते तुम्हाला almost more than eighty thousand, ninety thousand, one लॅकचे फोनचे दिलेले तुम्हाला. जे प्रीमियम फ्लॅगशिप फोन आपण म्हणतो ते कॉन्फिगरेशन याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहे.
बर. फोनमध्ये जी आता बॅटरी आलेली, ह्या बॅटरीची कॅपॅसिटी काय?
सर हा फोनचं जे कसं आहे, आता छोट्या फोनमध्ये तुम्ही बघितलं की बॅटरी बॅकअपचा इश्यू खूप होतो. कस्टमर फोन छोटा घेतो, त्यांना वाटतो की मला बॅटरी बॅकअप देणार नाही. तर याच्यामध्ये बॅटरी मिली एम्पियरच्या हिशोबाने सर्वात चांगली आहे, पाच हजार आठशे पन्नास एम एचची बॅटरी आहे.
बॅटरी काय?
स्टोरेजमध्ये दोन व्हेरियंट काढलेले. First variant is twelve G B RAM, two fifty six G B variant, त्याची प्राईस आहे आता फिफ्टी फोर ट्रिपल नाईन.
ओके, हां,
आणि सेकंड व्हेरियंट आहे सो बारा जी बी रॅम, पाचशे बारा जी बीची मेमरी दिलेली आहे, तो आहे फिफ्टी नाईन ट्रिपल नाईन, म्हणजे साठ हजार पंचावन्न.
साठ हजारचा आहे. फोनमध्ये जो कॅमेरा आहे, ह्या कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य काय आहे?
कॅमेरा सोनीचा दिलेला आहे, जे की पन्नास मेगापिक्सलचा दिलेला आहे, ते पण थर्टी एक्स झूममध्ये दिलेला आहे, नॅचरल फोटोग्राफी सहित.
हां, बर, अच्छा,
आणि ए I enabled camera आहे, तर फीचर्स खूप छान आहे. सर फ्रंट कॅमेरा जे याच्यामध्ये आहे ना, ते थर्टी टू मेगापिक्सल दिलेला आहे सेल्फीसाठी, ओके. आणि रिअर कॅमेरा जे दिलेला आहे ते पन्नास मेगापिक्सल प्लस पन्नास मेगापिक्सलचा आहे, ड्युअल कॅमेरा दिलेला आहे. तर फिफ्टी मेगापिक्सलचा जे तुम्हाला मेन कॅमेरा आहे, प्लस वाईड अँगल लेन्स पण आहे याच्यामध्ये, हे वाईड अँगल लेन्स आहे.
ओके,
आणि टेलिफोटो लेन्ससुद्धा फाय फिफ्टी मेगापिक्सलचा आहे, म्हणजे झूमिंग क्वालिटी वगैरे पण तुम्हाला जास्त चांगली भेटणार.
व्हिडिओ कसे होता त्याच्यात?
व्हिडिओग्राफिकसाठी बेस्ट फोन आहे हा. One point five K display रेझोल्युशनचा phone आहे. तर व्हिडिओ शूटिंग वगैरे तुम्ही करणार तर ते पण तुमचे फोर केपर्यंत, एट केपर्यंत तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता या फोनमध्ये.
ह्याच्यावर स्कीम काय काय आलेले आहेत आता?
स्कीम आलेली आहे. आता हा फोनच्या कसं आहे सर, आज आज लॉन्च झाला आहे, तर आता डायरेक्ट सेल सुरू नाही केली कंपनीनी, कारण की याच्यावरती ऑफर्स आलेले आहे आता.
हां, बरं, काय ऑफर आहेत आता?
तर आता याच्यावरती सर तुम्ही one triple nine amount pay करून तुम्ही प्री बुक करू शकता. प्री बुक केल्यावरती हा फोनची सेल स्टार्ट होणार इलेव्हन्थ आता मईपासून, जूनपासून.
आता या फोनबरोबर काय ऑफर्स आहेत किंवा काही आपल्याला?
स्कीम असं आहे सर, याच्यावरती तुम्ही फायनान्स करू शकता झिरो इंटरेस्टवरती.
हां,
अदरवाईज तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर एस बी आयचे क्रेडिट कार्डवरती up to five thousand discount येणार तुम्हाला.
Okay, up to five thousand म्हणजे पण एस बी आयचा असेल तरच.
five thousand yes. हां, एस बी आयचे कार्ड. ई एम I करायचे असेल तर एडिशनल कार्ड्सवरती पण तुम्ही ई एम I करू शकता.
आणि आणि काय फीचर सांगू शकता याच्याबद्दल?
बाकी सर याच्यामध्ये प्रोसेसर सर्वात चांगला दिला आहे, कारण की नॉर्मली काय होतं, फोन हँग होतात, लेक होतात, त्यामुळे जे बजेट प्रोडक्ट आहे त्याच्यात प्रोसेसर आपल्याला प्रॉब्लेम येतो, भेटत नाही चांगला. तर हा प्राईसच्या हिशोबाने पण मधले प्राईसमध्ये आलेला आहे.
ओके.
Approx seventy eighty thousand range नाही याची, फिफ्टी फाईव्ह थाउजंडच्या रेंजमध्ये इलाईट प्रोसेसर दिला आहे.
ह्या मोबाईलमध्ये आता कोणते कोणते कलर्स आहेत अवेलेबल?
तर सर याच्यामध्ये टोटल तीन कलर आहे. एक आहे हा velvet pink, okay, velvet green आहे, म्हणजे हा त्याची फील तुम्हाला वेल्वेट सारखी भेटणार, okay, and standard black आहे.
Okay okay
टोटल तीन कलर आहे.
बर, नवीन फोनची कॉस्ट काय आहे?
कॉस्टिंग फिफ्टी फाय थाउजंडचे जे व्हेरियंट सांगणार त्याच्यामध्ये तीन कलर आहे आणि सिक्स्टी थाउजंडमध्ये green and black, pink colour त्याच्यामध्ये नाही.
तीन कलर आहे, दोन कलर आहे. म्हणजे आता जर हा बुक केला, आता आम्ही जर हा बुक केला तर आम्हाला अकरा तारखेनंतर मिळणार.
तर फ्लॅगशिप प्रोसेसर आहे. शुअर, हां, अकरा तारीखपासून भेटून जाईल.
बरं, मग आता बुकिंग कसं, कॅश करायचं का कार्डनी?
Yes, cash, Google card payment, जसं तुम्हाला पेमेंट मोड पाहिजे करू शकता.
काही काही करू शकता.
प्लस तुम्ही हा प्री बुकिंग केल्यावरती तुम्हाला हा नॉर्ड बड्स थ्री पण फ्री भेटणार. याची कॉस्ट आहे दोन हजार तीनशे.
बरं मित्रांनो, ही जी ऑफर आहे ही कॉर्नर मोबाईलच्या सत्तावीस प्लस स्टोअरमध्ये अवेलेबल आहे.